तुमचं काय नाव आहे? वाजू नका.
गंगूबाई निवृत्ती दांगट.
हा,
गंगूबाई निवृत्ती दांगट, उंब्रज दांगटपट.
कोणतं गाव? उंब्रज. बरं, आता हे ऐका ना,
ते बघून त्या दिवशी नव्हते आले का तुम्ही?
हा,
आलते का तुमच्याकडं?
हा.
काय आलते?
हळदी कुंकाच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी
हा, काय काय म्हणले मग?
सांगितली त्यांनी बरीचशी माहिती, काय काय करायचं.
सांगितली का? मग त्यांची माहिती मिळाली तुम्हाला?
हा हा, आवडली आवडली.
तुमची ओळख चांगली झाली. त्यांनी सांगितलेली माहिती ऐका ना.
मंगळवारी मंगळवारी तुम्ही आलते ना?
मंदिरात दांगड होत्या, आम्ही
हा
अच्छा,
गेलतो भेटायला तिथं.
फक्त एवढं लक्षात ठेवायचं.
हो आजी, आता निवडणुका लागल्यात, मग आता काय वातावरण आहे आपल्या उंब्रज विमरज पट्ट्यात, काय होईल,
हा, गड्या. आता ते कसं सांगता येईल, पण जेवढे आले तेवढी मत तुम्हाला मिळणार आहे.
कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं जिल्हा परिषदेला?
हेच येणार नक्की.
तेच येणार आहे.
मावशी, तुमचं काय नाव?
आता तिकडे लेट झाला वाढला.
माझं कल कल्पना प्रकाश दांगट.
तुमचं काय नाव? कल्पना प्रकाश दांगट, म्हणजे उंब्रज.
दांगट.
एक का दोन? मावशी, उंब्रज एक का दोन?
एक ना आपलं एक नंबरच आहे ना खालचं गाव.
उंब्रज एकच आहे ना? तर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात, आता हे सगळे उमेदवार घरोघरी फिरतात, आता ते तुमच्या बाजूला आहे, त्यांचं दडपण नका घेऊ.
हो,
खरं खरं सांगा कोण निवडून येईल, त्यांचं नका दडपण घेऊ, ते काय नाही करते.
कशाला कशाला मतदानाचा अधिकार आहे प्रत्येकाला, तसं काही म्हणजे ते आहेत म्हणून असं काही नाही.
नाही नाही, ते उभे राहिलेत म्हणून त्यांचं असं नका. हा, काय परिस्थिती आहे एकंदरीत, कोण विजयी होऊ शकतं, काय परिस्थिती आहे?
छान आहे परिस्थिती, नक्की होणार साहेब विजय.
हे विजयी होतील म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे आहेत,
हो नक्कीच. असू द्या ना, पक्ष म्हणजे माणूस बघून लोक मत देणार एवढं नक्कीच.
हा माणूस विजयी होईल का? तुम्हाला असं का वाटतं तो माणूस विजयी होईल?
त्यांचं सामाजिक कार्य बघून आतापर्यंतच, म्हणजे ज्यावेळी उंब्रज
हम्म
हळदी कुंकाच्या दिवशी आले होते, भेट दिली.
गावामध्ये त्यांचं हे घेतलं ना, तर पहिल्यांदाच कार्यक्रम कसला घेतला, हा हा महिला मेळावा घेतला होता ना,
आपण महिला मेळावा घेतला, महिला मेळावा
हम्म
तेव्हा त्यांच्या त्यांनी त्यांच्या कार्याची माहिती दिली तिथे, त्याच्यामुळं ते नक्कीच
हम्म
डॉक्युमेंटरी त्यांनी पाहिली होती, म्हणजे आपण त्यात सगळं आढावा घेतला होता.
हम्म
बरोबर.
सर, साधारणतः किती महिलांपर्यंत पोहोचले आतापर्यंत?
मी आतापर्यंत आपण देवदर्शनाच्या निमित्तानं आतापर्यंत साडेतीन हजार महिलापर्यंत आपण गेलो.
हम्म
त्याच्यामध्ये सर्वाधिक मला उंब्रज आहे ना, उंब्रज दोन्ही उंब्रज, पिंपरी आणि काळवाडी.
हम्म
पिंपवडीमध्ये पण मॅक्सिमम आमच्या तिथं पण चांगलं चांगल्या महिला, म्हणजे खूप महिलांची,
हम्म हम्म
प्रचार आमच्याकडे प्रचार शिवसेनेचा पण भरपूर प्रचार खूप झाला प्रचार आमच्याकडे शिवसेनेचा, पण जास्त प्रचार झाला असं सांगते मी शिवसेनेचा.
नाही, प्रचार सगळेच करतात. हम्म पण
त्याने काय परिणाम झाला?
नाही, परिणाम नाही होणार. शेवटी लोक ज्याला जायचं द्यायचं मत त्यालाच देणार.
खूप प्रचार झाला मग त्याचा काय परिणाम होईल का?
नाही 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 होणार. आता पहिल्यासारखं कुणी अनाडे राहिलं नाही, प्रत्येकाला कळतं की आपल्या आपल्या परिसरातील कामं कोणाकडून होतील हे लोकांना
हम्म
कळतं.
म्हणजे तुम तुम्हाला असं वाटतं हे विजयी होतील? आजी, तुमचं काय नाव?
नक्कीच होणार. आमचं नाव मंगल मंगल दांगट.
तुमचं तुम तुमचं नाव तुम्हाला माहित नाही?
हाय आहे.
मग तुमचं काय नाव आहे?
मंगल दांगट.
मंगल दांगट.
हा,
मग आता तुम्हाला काय वाटतं, काय होईल या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत, कोण निवडून येईल?
विजयी होणार नक्की आमच्या.
विजय विजय होणार आहे.
हा, नाही नाही, आम्ही म्हणतोय.
आम्ही म्हणतोय म्हणून नाही, आणि सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद आहेत,
हम्म
हा
शिवाय आमच्या महालक्ष्मी गंगा मातेचे आशीर्वाद आहेत त्यांच्या
हम्म
हा,
पाठीशी.
आता ते बाकीचे पण उमेदवार लय पळतायत, ते पण जातात घरोघरी. हेच का विजयी होतील? तुम्हाला काय वाटतं, हेच विजय का होतील?
आम्ही मेळाव्यामध्ये त्यांचे कार्य आतापर्यंत केलेले कार्य त्यांनी ऐकलं.
आम्हाला आम्हाला आम्ही ते याच्या टायमाला पण बोललो हे पुढं पंचायतीमध्ये आमच्या दांगट भवन, तिथं पण त्यांचं आम्ही आहे.
हम्म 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 ताई, तुमचं काय नाव?
मी सुषमा बाबू दांगट, उंब्रज नंबर एकचे ग्रामपंचायत सदस्य मी.
हम्म अच्छा, उंब्रज नंबर एकला ग्रामपंचायत सदस्य आहे.
हा सदस्य आहे.
हम्म
माझं अं, विजय सरांना एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जे स सहकार्य खूप केलेले आहे आणि सर्वांना आतापर्यंत ते सहकार्याची भावना दाखवतात आणि इथून पुढे पण त्यांनी सहकार्याची निवडून येणार ते ऐंशी, म्हणजे माझं तर मत आहे ते भ- भरघोस मताने निवडून येणार आणि उमरजचं ऐंशी टक्के मतदान पण त्यांना राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे त्यांनी निवडून आल्यानंतर पण आमच्या उंब्रज गावाला गावाला सहकार्य करावं हीच माझी विनंती आहे.
तुम्हाला असं का वाटतं ऐंशी टक्के मतदान त्यांना होईल, ते निवडून येतील?
म्हणजे मी माझ्यानुसार सांगते,
हा, पण आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, तुम्हाला काहीतरी तर वाटलं असेल लोक त्यांना का मतदान, तुम्ही का त्यांना मतदान करणार आहे? तुम्हाला का वाटतं त्यांना मतदान करावं?
मला त्यांच्याकडे पाहून ते अ, सहकार्य करण्याची भावना वाटते, म्हणून मला त्यांना असं वाटतं की ते आमच्या गावाला सहकार्य करते निवडून आल्यानंतर, आणि त्यांना सर्वसामान्यांची पण जाणीव आहे.
हम्म हम्म आता ते समोरचे उमेदवार आहेत मंगेश अण्णा काकडे, ते पण फिरतात, त्यांना पण सगळी लोक ओळखतात.
पण प्रत्येक माणसामध्ये ब- बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो
हम्म
नाही, पण ज्यावेळी त्यांनी मेळावा घेतला ना तेव्हा त्यांनी त्यांच्या कार्याची माहिती दिली,
हम्म
आणि ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहे.
त्याच्यावर म्हणून
हम्म
त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की ते भरघोस मताने निवडून येणार आहे.
तुम्ही उंब्रज गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे ना? उंब्रजमध्ये सगळ्यात मोठा एक ज्वलंत प्रश्न आहे, काय आहे तुमच्या गावात माहिती आहे का तुम्हाला?
गटारीचा प्रश्न आहे आमच्या गावात.
मग तो पोहोचलाय का त्यांच्यापर्यंत?
उचलला विषय तो सांडपाणी व्यवस्थापन पहिला प्रश्न उचलला
तुमची काय त्या बाबतीत तुमची काय त्यांच्याकडनं मागणी, काय अपेक्षा?
सरांनी निवडून आले आमचं ते जर काम केलं तर खूप गटरीचं काम, ते जर
कुठलं काम? हम्म
नाही, त्याचं तुम्ही तुम्ही त्याचं कारण शोधलं का बघा.
काम
गोष्ट आठवते माझं वाक्य बघा, मी त्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की मी सगळ्यात पहिलं काम मी उंब्रजमध्ये करेन.
बरोबर
महालक्ष्मीच्या मंदिराच्या साक्षीला मी सांगितलं होतं, आठवतं तुम्हाला?
हम्म
त्यानंतर मी माझं काम चालू केलं आणि आमदार साहेबांनी आता अतुल बेनके साहेबांनी याच्यामध्ये तुमच्या गटर लाईनच्या सांडपाणी व्यवस्थापनात काय केलं त्याचा अभ्यास केला.
हम्म
बरोबर.
मग तुमचं गाव हे पुनर्वसित गाव आहे, काळ्या मातीमध्ये तुम्ही तिथे वस्ती वसवलेली, पूर्ण काळा पट्टा आहे मातीचा, बागायती भाग आहे आपला. धरण धरण झालं म्हणून तुम्ही इकडे आले. एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या कालखंडामध्ये तुम्हाला मला वाटतं शिफ्टिंग व्हावं लागलं इकडं.
त्यात सत्याहत्तरची गोष्ट असेल.
सत्याहत्तरची गोष्ट, पण प्रोसेस सुरू झाली अगोदर, कारण यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळी नारळ फोडला धरणाचा त्यावेळी तुमचा विरोध होता लोकांचा की धरण करू नका, कारण धरणामध्ये शेती जाईल, आमची घरं जातील, गाव जाईल.
हम्म.
पण त्याला शासनाने काय केलं, पुनर्वसन केलं. निस- निसर्गाचा कसं असतं, पाण्याचा उतार जो असतो ना तो नदीकडे असतो किंवा धरणाकडे असतो. पुढे पडणारं पाणी कुठे जातं, धरणाकडे म्हणजे नदीकडे जातं. पण तुमच्या गावाची अशी अशी अडचण आहे की तो जो उतार आहे ना तो तीव्र नाहीये, कारण धरण एकदम लगत आहे.
विरुद्ध दिशेने.
डोंगरा शेजारी गाव असेल तर वेगाने पाणी वाहून जाईल. आता एकदम पाण्याच्या नजीक असणारा जमिनीचा भाग आहे ना तो उंचवट्यावर नाहीये, तो लेवलला आहे.
सखल आहे, सखल.
म्हणून तुमचं कुठलंही पाणी शेतामध्ये सुद्धा संथ गतीनं जातं, वेगाने पळत नाही. म्हणजे जर तिथं जसं आहे तर आपण जिथं वसलोय तिथं पण तसंच आहे. तर काय करावं लागेल, जमीन तर वर घेता येणार नाही आणि ड्रेनेज तर खाली घेता येणार नाही. मग ते पाणी असेल तर ते तुंबते, ते प्रवाहित होत नाही. मग त्याच्यावर तुम्हाला एका ठिकाणी पाणी संकलित करावं लागेल, त्या पाण्याला डब्ल्यू टी पीचा प्लांट करावा लागेल, वॉटर ट्रीटमेंट प्लांट ज्याला आपण म्हणतो, तो ट्रीटमेंट प्लांट करायचा आणि तुमच्या नैसर्गिक ओढ्यामध्ये ते पाणी सोडून द्यायचं, ते चांगलं पाणी धरणात निघून जाईल. सगळं पाणी एका ओढ्यामध्ये एका ठिकाणाहून टाकून द्यायचं. मग आता तुमची एक फायद्याची गोष्ट सांगतो, काय सगळं प्लॉटिंग पडलेलं आहे गावचं, सगळं काय तुमचं गावचं प्लॉटिंग आहे गावठाणामध्ये, त्या प्लॉटिंगमधून काय करायचं, पाणी एका ठिकाणी क्लब करायचं आणि ते उचलायचं आणि सांडपाणी व्यवस्थापनाचा प्रकल्प उभा करायचा. आणि ह्या गावाला एवढ्या लोकसंख्येला ते शक्य आहे आणि ते काम जिल्हा परिषद माध्यमातूनच होऊ शकतं. त्याला जोड आहे ती राज्य सरकारची, केंद्राची. त्या स्कीममध्ये आम्हाला आळेफाटा घ्यायचं आहे, वडगावण घ्यायचं आहे. तसं उंब्रजमध्ये हा आयडल प्रोजेक्ट जो आहे ना तो प्रपोज करायचा आहे. आता मला सांगा, एवढा अभ्यास कुठल्या उमेदवाराने केला असेल हो? केलाय का? हे मी कॅमेऱ्यापुढे सांगतो ना, आणि हे मी करण्याचं लायक असेल तर मला मत द्या. मी काय सांगितलं, मलाच मत द्या असं नाही म्हणलं मी कोणाला म्हणलं मलाच मत द्या असं म्हणलो कोणाला? हे जे माझे माझे जे काही ड्रीम्स आहेत, जे काही मला काम करायचे, प्रत्येक गावातले प्रश्न वेगळे आहेत, त्या प्रश्नांचे उत्तर सापडण्याकरता आपल्याला वेगळं उपाययोजना करायचं. मग वेगळं म्हणजे जे काही आपण काम करतो ना ते वेगळं नाही करायचं, ते काम वेगळ्या पद्धतीने करायचं. म्हणजे ते काम काय होतं, मार्गी लागतं. मला एवढं करू द्या.
आता एवढं एवढ एवढं सगळं त्यांनी सगळं समजून सांगितलं. आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत, तुम्हाला काम कशा पद्धतीने होतं किंवा कसं काम केलं जातं त्याची जाणीव आहे किंवा जाण आहे, तुम्ही ते काम करताय. यांनी जे सगळं सांगितलं ते ते करू शकतील का? तुमच्या महिलांचा विश्वास आहे का त्याच्यावर?
आहे ना, माझ आहे.
आहे आहे आहे.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, करतील? बरं, आता सगळे उमेदवार येतात, सगळे असा काहीतरी शब्द देऊन जातात. तुमच्या गावात लय वर्षाचा प्रश्न येतो, न ग्रामपंचायतला उभे राहिले का तेच, जिल्हा परिषद आली का तेच, परत विधानसभा आली का तोच तोच मुद्दा. पण हे करतील अशी तुमची हे आहे?
करते.
बरं, सध्या उंब्रज भागात काय कुणाची हवा आहे, कोणाचं वार आहे, काय परिस्थिती आहे?
सध्या तसं काहीच हवा सगळे तयार करतात, पण लोक ज्यांना मत द्यायचे त्यांना देणार.
हा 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 बोला. हा, कोणाला देतील लोक मत, तुम्हाला काय वाटतं?
आता बोलली ना, नक्कीच यांना मत देतील.
सर, सगळ्या महिलांचा तुमच्यावर फार विश्वास आहे. जाता जाता आता ह्या इथे एवढ्याच महिला आहेत, पण या माध्यमातून महिलांना काय आव्हान, काय आश्वासन द्याल?
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे, निवडणुका येतात जातात, लोक मुखवटा घेऊन समोर येतील, मी चेहरा घेऊन समोर आलोय. मुखवटा खोटा असतो, चेहरा खरा असतो. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, भावनेवर मतदान करू नका. जो ज्या लायक आहे त्या लायक त्याला मत कर द्या. आणि उद्या आम्ही बोलताना चुकलो काम आमचा कान पण धरा, तुम्हाला अधिकार आहे. आणि आम्ही काही खानदानी राजकारणातले लोक नाही आहोत. सामान्य कुटुंबातून एका शिक्षकाच्या पोटी जन्म घेतला मी मुलगा आहे. मी समाजकारणामध्ये येताना मी एखादी गोष्ट अभ्यास करून जेवढी येतो ना, त्यावेळी प्रभावीपणाने मी जेवढी गोष्टी मांडतो ना, बोलतो ना, त्याच्यामागे तळमळ असते. मी आज तुमच्या गावामध्ये गेली चार महिने येतोय, लोकांना भेटतोय, तुमच्याशी बोलतोय, माझा कुठला खोटेपणा तुम्हाला जाणवला?
नाही नाही
सांगा की हा लबाड माणूस आहे.
नाही.
हा, इथून मागे जी लोक आले असतील त्यांच्या लबाड्या तुम्ही पाहिल्या का नाही मला माहीत नाही, पण फार वेगळं नाही काही काम चांगलं केलं असं काही आहे का? नाही. मला त्यावर काही टीका नाही करायची. माझ्या महिला वर्गाला एवढी विनंती आहे, महिला ह्या भावनेच्या कधीतरी आरी जाऊन मतदान करतात एखाद्या गोष्टीला, पण तुम्ही ता म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट बघा, तिला तपासा त्या गोष्टीला की खरंच हा माणूस कॅपेबल आहे का, याचं शिक्षण आहे का, ह्याच्याकडे विजन आहे का, ह्याच्याकडे ते मांडण्याची शक्ती आहे का, पाठपुरावा करण्याची ताकद आहे का, जिल्हा परिषद स्तरावर जाऊन भांडण्याची ताकद आहे का, ह्याच्याकडे एवढा वेळ आहे का, ह्याच्याकडे एवढं चांगलं नेटवर्क आहे का, हे आहे का? नुसतं मला पदावर बसायचं म्हणून मला मत द्या, चूक. पदामुळं माझी उंची वाढल असं नाही, माझ्या कामाने त्या पदाची उंची वाढली पाहिजे. म्हणजे ते आदरणीय पवार साहेब ज्यावेळी कृषी मंत्री झाले त्याच्या आधी कोण कृषी मंत्री होता आपल्याला माहीत होतं का? साहेब आल्यावर किती मोठी क्रांती झाली, बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी देशामध्ये झाली की नाही महाराष्ट्रामध्ये? मग मला सांगा, त्या पदाला उंची पवार साहेबांमुळे मिळाली, कारण साहेबांचं तेवढं मोठं काम होतं. आता हे तुम्हाला उदाहरण दिलं मी. मग आपल्या वाट्याला एवढीशी संधी जर जनतेनं दिली तर तिचा कसा फायदा करायचा, लोकांमध्ये जाऊन ती योजना त्या सगळ्या पदाचा वापर लोकांचा कल्याणासाठी कसा करायचा, ह्याच्या ट्रेनिंग देण्याची मला गरज नाही आहे. कारण मी शिकेल आणखी नव्या नव्या गोष्टी, पण मी ग्रामपंचायत स्तरावर ज्यावेळी काम केलं ना त्यावेळी माझ्या वॉर्डला लोक बारामती वॉर्ड म्हणतात. का असं म्हणतात? लोकांना काही समजत आहे का असं का म्हणतात? याचं कारण असं आहे का तिथं आपण डेव्हलपमेंट करताना लोकांनी आपलं काम पाहिलेलं आहे. आणि आता आपण हा अजेंडा घेऊन ज्यावेळेस लोकांमध्ये जाऊ त्यावेळी लोकांना हे वाटेल की हा माणूस खरा आहे, म्हणजे खरं वाटतंय ना, ते आपण करून दाखवण्यासाठी आपल्या सगळी शक्तीपणाला आपण काम करू. पण संधी तर द्या.
देतील.
देणार आहे का सगळे काय?
देणार, देणार.
तर सगळे एकदम सांगा जरा.
म्हटलं आता काहींचा म्हणजे कन्फ्युज होतं की चिन्हाचं पण, म्हणून ते- म्हणून मी घड्याळाचं नाव घेतलं.
हम्म.
नाही, पण आणखी ऐका, आपल्या आयुष्यामध्ये दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की दोन दिवसापूर्वी आदरणीय अजितदादांचं जाणं झालं. अत्यंत अत्यंत वाईट गोष्ट. इतका चांगला नेता, इतका महान नेता, इतका गुणी, इतका विद्वान, इतका वक्तशीर, इतका नेटका, इतका शिस्तीचा, इतका विकासा धोरण ठेवून काम करणारा असा नेता या राज्यामध्ये पुन्हा होणे नाही.
आज या मारुतीच्या मंदिरामध्ये आपले पंचायत समितीचे.